आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मनुस्मृती दहन करण्यासाठी जितेंद्र आव्हाड चवदार तळ्याच्या पायथ्याशी गेले असता त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपल्या हाताने फाडताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही बघू शकता Sanghamitra यूट्यूब चॅनलवर. त्यावरती जितेंद्र आव्हाड यांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे.
मनुस्मृती वा असं दिसल्यामुळे काही जणांनी, मी पण एक पोस्टर फाडलंय, त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता. मला माहिती आहे त्याच्यावरनं काही टीव्हीवाले चालवतील, काही जण आता ॲट्रॉसिटीसाठी पण धावपळ करतील. तर आम्ही कधी मुद्दामून केलेलं नाही, तर मनुस्मृती अशी फाडल्यासारखी दाखवावी म्हणून ते केलेलं आहे. त्याच्यातनं काही कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर अगदी नतमस्तक होऊन मी माफी मागतो. टीव्ही चॅनलवाले इथे आहेत, त्यांना माहिती आहे काय परिस्थिती होते. तेव्हा आपण योग्य तो निर्णय आपण घ्यावा, बाकी आमचे काही म्हणणं नाही. बाकी जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.